बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथाच्या मंदिर परिसरामध्ये एक खळबळजनक चीड आणणारा व भाविकांनी संतप्त भावना व्यक्त करायला लावणारा प्रकार समोर आला असून प्रभू वैद्यनाथाच्या परिसरामध्ये सुरू असलेल्या तीर्थक्षेत्र विकास कामांच्या मध्ये काम करणारे कामगार हे रोज वैद्यनाथाच्या दरबारातच मांसाहारी अन्न शिजवून खात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून यामुळे भाविकांमधून संताप व्यक्त केला जात आहे चक्क देवाच्या दारातच मांसाहारी अन्न शिजवल्या जात असेल तर ही वैद्यनाथाची पावित्र्य धोक्यात आणणारी गोष्ट असल्याच्या भावना नागरिक व्यक्त करताना दिसून येत असून आज काही नागरिकांनी हा प्रकार व्हिडिओत कैद केला आहे आज आम्ही वैद्यनाथ मंदिरच्या दर्शनाला गेलो होतो तसेच हनुमान मंदिरला जात असताना आम्हाला असं आढळून आलं की मधी त्या मुख्य बिल्डिंग मध्ये जे बांधकाम चालू आहे त्या बिल्डिंग मध्ये काहीतरी शिजवण्याचा प्रकार घडत आहे असं आम्हाला निदर्शनास आल्यास आम्ही सगळे सहकारी तिथे गेलो गेल्यानंतर आम्हाला असं दिसून आलं की तिथं मटण आणि अंड्याच्या पोळ्या शिजवत होते त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारला तर ते आ, उत्तर देताना सुद्धा थोडे भीत होते किंवा काय यांना उत्तर द्यावं असं तसं मग आम्ही त्यांना अनेक प्रश्न केल्याच्या नंतर आम्हाला असं जाणवलं कि हमेशा तिथं मटण चिकन किंवा अंडे असं तिथं शिजवलं जाते व खात असतं खा तिथं त्यानंतर आम्ही गुत्तेदारास संबंधित गुत्तेदारास फोन लावल्याच्या नंतर गुत्तेदारने आरेरावीची भाषा आम्हाला बोलल्यासारखं प्रयत्न केले व ते म्हणला की इसक्या ह्याच्या पुढे कधी होणार नाही असं एवढं बोलून त्यांनी आम्हाला बोलण्यास टाळलं आमची एवढी मागणी आहे की हा गुत्तेदार संबंधित गुत्तेदार अजितदादा पवार यांनी जे कामामध्ये त्यांची कुचराय काढली होती किंवा त्यांचं काम भ्रष्ट आहे असं वेळोवेळी वेड़ आजीदादाने असेल किंवा परळीतल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवलं होतं तरीही आज त्याच गुत्तेदाराच्या हातात काम आहे आणि त्यांनी काम आणखीनही पुढे चालू आहे आमची एवढीच मागणी आहे की या गुत्तेदारांनी लवकरात लवकर काम थांबवं या गुत्तेदाराचं नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत व त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून जे पळी वैद्यनाथ मंदिरच्या शेजारी जो सभामंडपाचं काम सुरू आहे ज्या सभामंडपाच्या कामाचं आताच काही दिवसापूर्वी पालकमंत्री रामदास अजित पवार साहेबांनी तिथं पाहणी केली पूर्ण कामाची त्या पाहणीला पंकजा उपस्थित होत्या त्या मुंडे साहेब उपस्थित होते त्याच बिल्डिंगच्या मध्ये तेथील कर्मचारी जे गुरुजा आहेत त्या कामाचे ते कर्मचारी तिथं मोठे शिशोधन आढळून आले आज त्या शेजारी मारुती मंदिरच्या दर्शन करताना शेकडून तिकडे मारुती दर्शन करत होते त्याचप्रमाणे आम्ही होतो मधून अचानक वाईट वास आल्यामुळे आम्ही तिथं मध्ये पाहणी काढायला गेला असताना सर्रास मध्ये तिथं अंडे मट शिजण्याचं तिथं आम्ही पूर्ण ते पाहिले डोळ्यान पाहिले आणि तिथे विचारणा केली असताना ते सर्रासपणे हे आम्ही चालू आहे आज निदर्शनास आले आमची प्रखर मागणी आहे मंदिरच्या भूमीमध्ये जर असं चुकीचं कृती होत असेल मंदिरच्या भूमीला भ्रष्ट करायचं काम होत असेल तर अशा गुत्तीदारावर कडक कारवाई प्रशासनाने करावी अन्यथा आमच्या भावनिकांच्या भक्तमंडळींच्या भावना प्रचंड याच्यावर कडक कारवाई करून या गुत्तीदाराने त्याची जागा दाखवण्यात यावी अन्यथा हे असं काम वारंवार होऊन म्हणजे आज एका बिल्डिंगचे बिल्डिंगचे काम चालू आहे अनेक वर्षापासून भक्त निवासचं काम चालू तिथं अशाच प्रकार चालू असतील हा आम्हाला मोठा संशय हे आमच्याकडे निर्शित आलेला नाहीये पण ह्या गुन्हेगारांची चौकशी करण्यात यावी त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही आमची प्रखर मागणी आपल्यासमोर आहे